मुंबईत चक्रावणारी चोरी, जमिनीतून एम टी एन एलची एक कोटीची केबल काढली, राजकीय नेत्याशी कनेक्शन. जोगेश्वरीत एम टी एन एल कंपनीच्या एक कोटी रुपयांची केबल चोरीचा पर्दाफाश. आंबोली पोलिसांची मोठी कारवाई. जोगेश्वरी पश्चिम येथील Ahmad Umarbhai Memon colony, Farooq high school for girls आणि फारुख कॉलेज समोरील एस व्ही रोड परिसरातून तब्बल एक कोटी रुपयांची M T N L cable चोरी प्रकरण उघडकीस आले. आंबोली पोलीस आणि एम टी एन एल अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करून या प्रकरणात एक जे सी बी, दोन लॉरी, सातशे शहाऐंशी क्रमांकाची इनोव्हा राजकीय व्यक्तीची गाडी जप्त केली आहे. या कारवाईत एक राजकीय व्यक्तीसह एकूण दहा जणांना अटक करण्यात आली आहे. तब्बल पंचवीस आरोपी फरार झालेले आहेत. चोरीस गेलेली जवळपास एक कोटी रुपयांची केबल घटनास्थळावरूनच पोलिसांनी हस्तगत केलेली आहे. आंबोली पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात येत असून झोन नाईनचे डी सी पी दीक्षित गेडाम यांनी सर्व फरारी आरोपी तसेच मुख्य सरगण्याला गजाआड करण्यासाठी विशेष पथकाला सूचना दिल्या आहेत. मुंबईतील या केबल चोरीमुळे मोठी खळबळ उडालेली आहे. पोलिसांनी पक चोरी करणाऱ्या लोकांना पकडलं तेव्हा त्यांनी एका माणसाने या ठिकाणी आम्हाला काम करण्यासाठी आणल्याचं सांगितलं. या केबल चोरीशी कोणत्या राजकीय नेत्याचे कनेक्शन आहे याची चर्चा आता रंगली आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.